सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची आनंदाची बातमी. कापूस बाजारभावामध्ये दिवसेंदिवस काही प्रमाणामध्ये वाढ बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, कापूस बाजारभाव आता 8000च्या वरती जायला बघायला मिळत आहे. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पहिली बाजार समिती आहे पुलगाव. आवक झालेली 8000 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 6000, कमाल दर आहे 7721 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7400 रुपये. बाजार समिती वर्धा. आवक झालेली 850 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 6675, कमाल दर आहे 7550 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7150 रुपये. बाजार समिती हिंगणघाट. आवक झालेली 8100 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 6000, कमाल दर आहे 7785 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6500 रुपये. बाजार समिती वरोरा खांबाडा. आवक झालेली 944 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 6200, कमाल दर आहे 7530 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6900 रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा. आवक झालेली 1150 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 7300, कमाल दर आहे 7900 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7600 रुपये. बाजार समिती मनवत. आवक झालेली 3000 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 6700, कमाल दर आहे 7920 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7875 रुपये. बाजार समिती अकोला. आवक झाली 68 क्विंटल. या ठिकाणी 7350 रुपये किमान दर आहे, कमाल दर आहे 7600 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7475 रुपये. बाजार समिती परभणी. आवक झालेली 1680 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 7650, कमाल दर आहे 7910 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7815 रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले आजचे निवडक बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.